नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या स्वामी समर्थ सेवा भक्ती या यूट्यूब चॅनेलवर. चला तर मग आपण आजचा स्वामींचा काय संदेश आहे तो बघूया.
श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. ज्याच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ होतं. अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो. श्री स्वामी समर्थ. बाळा, या संदेशाला आज तू येत्या पाच मिनिटांपर्यंत पूर्ण ऐकून बघ. तुला ज्या आशीर्वादाची खूप गरज होती आणि ज्या आशीर्वादाची तू स्वतः वाट पाहत होतास, तो तुला आज या संदेशाला संपूर्ण ऐकल्यानंतर प्राप्त होणार आहे. तुझ्याकडे वेळ असेल तर आज काही मिनिटे या संदेशाला दे. या संदेशाला पूर्ण ऐकता क्षणी तुझ्या आयुष्यात नवीन मोठे चमत्कार व्हायला लागतील. बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही संकटे आहे ते आता आम्ही स्वतः दूर करणार आहोत. आज हा शुभ दिवस तुझे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. हा ऑनलाईन संदेश समजू नकोस, हा तर तुझ्या आयुष्याचा पान पलटणारा एक संदेश आहे. तुझ्या आयुष्यात जी दुःखाची घडी चाललेली आहे, तुझ्या आयुष्यात जी काही संकटे आहे, तुझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी सध्या चाललेल्या आहे त्या आता लवकरात लवकर दूर होतील. बाळा, तू काळजी करू नकोस, कारण येत्या काही तासात तुझ्या जीवनात मोठा चमत्कार होणार आहे. आज तुझं जीवन संपूर्णपणे बदलून जाणार आहे. तू आतापर्यंत जे काही अनुभवला आहेस, जे काही तू जीवन जगत आला आहेस, ते फक्त आता काही तासांपुरतच आहे. त्यानंतर तुझ्या आयुष्याची पुन्हा एकदा एक नवीन सुरुवात होईल. तुझ्या आयुष्याला एक नवीन मार्ग मिळणार आहे. त्या मार्गावर चालण्याला तुला ध्येय मिळेल आणि तुझ्या आयुष्यात तुला एक मोठं स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होईल. चांगला मनुष्य उत्तम मित्र असतो. असा मित्र लवकर जोडावा, दीर्घकाळ टिकवावा आणि त्याची मैत्री कधीच सोडू नये. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझा जर माझ्यावर विश्वास असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब कर. ज्याचे मन समाधानी असते त्याला सर्व प्रकारचे वैभव मिळाल्यासारखेच आहे. आपल्या भरभराटीच्या काळात मित्र आपल्या भोवती गोळा होतात, पण विपत्तीच्या काळात मित्रांची परीक्षा होत असते. अशा काळात जो व्यक्ती तुझा मित्र असेल आणि तुझ्या सोबत असेल त्याची साथ आयुष्यभर सोडू नकोस. स्वामी म्हणतात, आयुष्यात संकटे खूप जास्त आहे.
तुला त्या संकटापासून आता बाहेर निघायचंय. तुझ्या आयुष्याला एक नवी दिशा मिळणार आहे. या नवीन मार्गासाठी तुला काहीच करावे लागणार नाही, फक्त तू स्वामी समर्थांचे नामस्मरण कर. या गोष्टीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये एकदा होय श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. फसवणूक करणारा प्रथम स्वतःलाच फसवतो व ही त्याची सर्वात मोठी फसवणूक असते. देव नेहमी शूरावर कृपा करतो. आयुष्यात जर तुम्ही घाबरत असाल, तुमचा कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास हा खूप कमी असेल तर कदाचितच देव तुमची मदत करेल. पण तुमचा जर कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास खूप प्रबळ असेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्याच्या जोरावर काहीही मिळवायचं असेल आणि तुमची हिंमतही खूप जास्त असेल तर देव सुद्धा तुम्हाला नक्की साथ देईल. कोणत्याही माणसाला योग्य ते शिक्षण घेतल्यानंतरच मानव म्हणता येईल. शिक्षणाशिवाय मनुष्य म्हणजे केवळ प्राणी. चेष्टामस्करी करताना आपण मित्राला दुखावता कामा नये. मित्र हा मित्र असतो, मित्राला मित्राचा दर्जा, मित्राचा मान दिलाच पाहिजे. मित्रासोबत मस्ती करणे किंवा चेष्टा करणे योग्य आहे, पण अशी चेष्टा किंवा मस्करी करणे म्हणजे त्याला पटणार नाही किंवा त्याचे मन दुखावेल हे पूर्णपणे चुकीचे आहे. मित्र हे आयुष्यात आपलं आयुष्य घडवण्याचे काम करत असतो. आपली संगत सांगते की भविष्यात आपण पुढे कसे जाणार आहोत. ज्याचे स्वतःवर नियंत्रण नसते तो स्वतंत्र असूच शकत नाही. पहिले तर तुम्ही हे लक्षात घ्या, हा मन म्हणजे तुमचा नोकर आहे की तुम्ही या मनाचे नोकर आहात. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीत तुमचं मन करत नसेल किंवा इच्छा होत नसेल ती गोष्ट करण्याची, तर समजून जा की तुम्ही तुमच्या मनाचे नोकर आहात. जर एखादी गोष्ट तुम्हाला मनाला करावीशी वाटत नाही पण तुम्ही इथे त्या विरुद्ध जाऊन करत असाल तर तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहात. लक्षात ठेवा, जो सर्वांशी मैत्री करायला बघतो तो कोणाचाच मित्र नसतो. मोडलेली मैत्री जोडता येईल पण ती पक्की राहणार नाही. एकदा का मैत्री तुटली, त्यात एकदा दरार आली की ते पुन्हा भरून काढणे हे सोपे नसते. सुख व शहाणपण यामध्ये एक फरक आहे. जो मनुष्य स्वतःला सर्वात सुखी समजतो तो खरोखरच तसा सुखी असतो, पण जो मनुष्य स्वतःला शहाणा समजतो, अग्रेसर मानतो, तो बहुधा सर्वात मूर्ख असतो. लक्षात ठेवा, जो व्यक्ती स्वतःला सुखी मानतो तो नक्की सुखी असतो, पण जो शहाणा मानेल तो कधीही स्वतः शहाणा नसेल. उलट सर्वात मूर्ख तर तोच असेल. देवापुढे नातेवाईक लाभतात, देवामुळे आपले नाते बनतात, पण आपले मित्र आपण निवडू शकतो.
देव आपल्याला कोणते नाते देईल सांगता येत नाही, पण मित्रांचं नातं एक असं असतं जे देव आपल्या हातात देतं, कोणाला बनवायचे किंवा कोणाला काढायचे. जर तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर होय, स्वामी देवा येणारे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. पुढे येणारा काळ आजच येऊन ठेवला आहे असे समजून तुम्ही शहाणे मनुष्य व्हा आणि पुढे पहा की पुढे काय करता येईल. स्वामी सांगतात, सन्मान आणि नफा हे एकाच पोताचे सापडत नाही. लोभीपणाचे अपत्य आणि उधळपणाची पट्टी हे आपले आयुष्य बर्बाद करू शकते. बुद्धिमत्ता ही माणसाच्या सावधानीची गोष्ट आहे, पण प्रतिभा ही अशी गोष्ट आहे की तिच्या ताब्यात मनुष्य असतो. प्रतिभेचे शोषण करणे हे सोपे नाही. प्रतिभा म्हणजे कमालीचे परिश्रम करण्याचे अखंडत्व होय. प्रतिभेमुळे प्रचंड कार्य सुरू होतात, पण केवळ श्रमाच्या जोरावर ती पूर्ण केली जाऊ शकतात. स्वामी म्हणतात, जे स्वतःला मदत करतात त्यांनाच परमेश्वर मदत करतो. बाळा, तू काळजी करू नकोस, मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे. तुझ्या आयुष्यात तुला योग्य रस्त्यावर मी नेणार आहे. फक्त तुझा स्वतःवर विश्वास असायला हवा. जो मनुष्य दक्षता बाळगून सर्वत्र लक्ष ठेवतो, कोणतेही निर्णय सावधपणे घेतो व प्रामाणिकपणे घेतो, तो नकळतच प्रतिवंत होतो. स्वामी सांगतात, विद्या ही सोन्यासारखी आहे, कारण विद्येने प्रतिष्ठाही वाढते आणि लाभही होतो. नुसती चांगली कृती करून उपयोग नसतो, ती योग्य रीतीने करायला हवी. या जगात वाईट गोष्टीमुळे चांगुलपणालाही अनुभव येतो. शहाणा मनुष्य कोणालाही आपल्यावर नियंत्रण ठेवू देत नाही किंवा दुसऱ्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. कोल्ह्याला जेव्हा द्राक्षांपर्यंत पोहोचवता येत नाही तेव्हा तो द्राक्षे आंबट आहे असे म्हणतो. कोल्ह्याला द्राक्ष आंबट अशी म्हण सुद्धा आहे. एखादी गोष्ट जमत नाही याचा अर्थ ती गोष्ट तुम्हाला जमत नाही किंवा त्या गोष्टीत काही चूक आहे असा मुळीच नसतो. कृतज्ञता हे फळ खूप मशागत केली असताना येते. ते संस्कृती लोकांकडून सापडत नाही. कृतज्ञता जर ताबडतोब दाखवली असती तर ती फार उत्तम असते. दाखवण्यास उशीर झाला तर केवळ पोकळ असते व ती अयोग्य ठरते. स्वामी सांगतात, आयुष्यामध्ये अडचणी फार आहे. या अडचणींचा सामना करून तुम्ही पुढे जा, आयुष्याला नवी वाट मिळेल. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जे काही पाहिजे ते सर्व मिळेल. स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहे.
स्वामी कालही तुमच्या सोबतीला होते, स्वामी आजही तुमच्या सोबतीला आहे, स्वामी उद्याही तुमच्या सोबतच असणार आहे. ज्यांचे अंतरंग बालकलाकारासारखे असते किंवा बालसकासारखे असते ते कधीही एखादी चुकीची गोष्ट करू शकत नाही असे म्हणतात. लहान मुलं आणि देवाघरची फुलं. लहान मुलं जे काही करतात ते पूर्णपणे निरागसपणे करतात. देव लहान मुलांचाच असतो असे म्हटले सुद्धा जाते. स्वामी म्हणतात, जे थोर लोक असतात त्यांनी विनय हा अलंकार धारण केलेला असतो, तो विनयशील असतो. तुमच्या जवळ नुसते चांगले गुण असून योग्य नाही, तर त्या गुणांचा वापर सुद्धा करता आला पाहिजे. गुण आहे पण वापरता येत नाही याला काही अर्थ नाही. जर तुम्ही हा संदेश ऐकता आहात तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करायला विसरू नका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. कोणतीही मोठी गोष्ट एकाएकी अस्तित्वात येत नसते. साधी द्राक्ष किंवा अंजीर पिकवायलाही परिश्रम लागतात. सर्व थोर सत्य साधी असतात आणि थोर माणसेही त्याचप्रमाणे साधी असतात. थोर कृत्य हे थोर मनुष्यच करू शकतो आणि तो सहजपणे व फारसे परिश्रम न घेता करतो. थोर लोक मोठेच असतात, त्यांच्याबद्दल इतर लोक काय म्हणतात याने त्यांना काहीही फरक पडत नाही. चांगल्या चालीरीती अंगी बाळगायला वेळ लागतो, परंतु सक्त घाई करणे हे सुद्धा चांगले नाही. हे गावंडळ व अभ्यास शिक्षणाचे लक्षण आहे. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराज सदैव तुमच्या पाठीशी आहे. स्वामी सदैव म्हणतात, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, जर नशिबात काही चांगले देणार असाल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या नशिबात काहीच नाही किंवा मला काहीच मिळणार नाही, तर असं नाही. नशीब सुद्धा मेहनत मागते. जर मेहनत कराल तर सर्व काही मिळेल. स्वामी सांगतात, एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनाला संकटे आणून माणसांना आनंद मिळतो. त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमचा पाप आणि पुण्याचा हिशोब सुद्धा ठेवला जातो. त्यामुळे या गोष्टीची काळजीच करू नका की परत ते तुमच्यावर येणार नाही. सेम गोष्ट परत तुमच्यावर सुद्धा येणार आहे.
जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. अशक्यही शक्य करतील. स्वामी सांगतात, सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदा खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो, पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे. त्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन आपली चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधीही विसरू नका. स्वामी सांगतात, यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. जरा आपले कर्म हे योग्य असतील, कर्म आपली अशा प्रकारचे असतील ज्याने आपले पुण्यही चांगले होईल, आपले भाग्यही बदलेल, तर देव नक्की आपल्याला प्रत्येक ती गोष्ट देईल जी आपल्याला हवी आहे. जेव्हा आपण लोकांसाठी किंवा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं देव घडवत असतो. देव हे सदैव आपल्यावर लक्ष ठेवून आहे आणि देव हे आपले स्टेटस नाही पाहत. देव हे आपण काय बोलतो ते नाही पाहत, तर देव आपले कर्म बघतो. जीवनात यशस्वी होण्याचा एक उत्तम मार्ग आहे. दुसऱ्याचं चांगले झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनात असली पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहोत याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोणी आणि किती आनंदी आहे याला जास्त महत्त्व आहे. स्वामी म्हणतात, मानवाने गरिबांना दान करावे म्हणजे स्वामी त्यांना धन देतील. तुम्ही जेवढे दान कराल तेवढे धन मिळवाल. आयुष्याचे सोनं करायची सर्वात मोठी संधी म्हणजे तुम्ही चांगले कर्म करा. नक्की तुमच्यासोबत कोणतीच अशी वाईट गोष्ट होणार नाही जी तुमचं मन दुखावेल. एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीला मदत केली तर त्याच्या आयुष्यात खूप चांगला प्रभाव पडतो. जो व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला मदत करतो आणि ज्या व्यक्तीला मदत मिळाली त्याचे आयुष्य तर बदलतेच, पण ज्याने मदत केली त्याचे आयुष्य सुद्धा बदलते. सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करायचा निश्चय करा. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवू नये. स्वामी सांगतात, वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ राहा. कर्माचे फळ मी देईनच. तू काही काळजी करू नकोस, अवलंबून राहू नकोस, कारण त्या रूपावर येणाऱ्या फळाचा अधिकार फक्त तुझाच असतो.
स्वामी सांगतात, आयुष्यामध्ये संकटे येतील, आयुष्यामधली संकटे निघूनही जातील, पण एक गोष्ट आहे जी कायम राहील, ती म्हणजे तुमचा स्वभाव आणि तुम्ही संकटांशी दिलेली झुंज. तुमच्या आयुष्यात संकट येणार जाणार हे तर चालूच राहणार आहे, हे तर नैसर्गिक चक्रच आहे. पण त्या संकटात तुम्ही किती ठाम राहता, त्या संकटावर मात करण्यासाठी तुम्ही काय काय करता हे अधिक महत्त्वाचे आहे. कोणाला आपले करायचे तर मनापासून करा, केवळ मुखाने नको. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नको, कारण ज्या दोराला गाठ नसते ते दोर सहज सुईने प्रवेश करते. एवढे पुढे लक्षात ठेवा. जर तुमचं नातं महत्त्वाचं असेल तर ती चूक विसरून जा, आणि जर चूक महत्त्वाची होती तर ते नातं विसरून जा. दोन्ही गोष्टी एकत्र मिळणे शक्य नाही. एक सोडा किंवा एक पकडा. आचार विचार घराची आखणी आहे, प्रेम घराचा पाया आहे, थोर माणसे घराच्या भिंती आहे, सुख हे घराचे छत आहे, जिव्हाळा घराचा कळस आहे, तर माणूस ही घराची तिजोरी आहे. आपसात प्रेम ही घराची दौलत आहे, तर नाम आणि नामस्मरण करणे, देवाला आठवणे हा घराचा आत्मा आहे. नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमावले आणि काय जमवले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द घे, मुखी प्रेमाने जग, मन होशील तू इतकं सुखी. स्वामी सांगतात, एक भास एक निवास नित्यसेवा, स्वामींची आठवण यावी तो दिवस नसावा. हृदयाचा प्रत्येक क्षण नित्य स्वामींशी बसा. आयुष्यात जी काही संकटे आहेत ती प्रत्येक पूर्णपणे दूर निघून जातील. तुमचा विश्वास असेल आणि स्वामींवरती तुमची भक्ती असेल तर फक्त दोन मिनिटे हा संदेश पूर्ण ऐकून बघा. स्वामी सांगतात, बाळा उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तरी माझे ध्यान घे, मार्ग मिळत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसील तर बाळा आजच अक्कलकोटची धाव घे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कोणी तुझ्या सोबतीला नसेल, कोणी तुझ्या साथीला नसेल तर घाबरू नकोस. तू पळ काढू नकोस, स्वार्थी वागू नकोस, तुझे मन मारू नकोस. मी तुझाच आहे, पण तुझ्यासोबत प्रत्येक क्षणी मी उभा आहे. तुला काळजी करण्याची गरज नाही किंवा घाबरण्याची गरज नाही. मी सदैव तुझ्यासोबत आहे बाळा. तू विश्वास ठेव. फक्त तू एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही सदैव तुझ्यासोबत आहोत. तू एकटा नाही आहेस. स्वामी सांगतात, माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचारांचे पालन करा.
कोणीही तुझी कितीही कान करू दे, पण ते काहीच बिघडवू शकणार नाही. निस्वार्थ कर्म हा एकच धर्म आहे. बाकी मनाचा पसारा, कर्म करता करता नाम घे, मग पुरे मन आणि नाही पसार.
धन्यवाद स्वामी भक्तांनो, स्वामींचा संदेश एकत्र ऐकल्याबद्दल. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ इतर स्वामी भक्तांना शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामींची कृपा तुमच्या आणि तुमच्या परिवारावर नेहमी राहो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.